तर इकडे आता मी ठेवले दूध गरम करायला. दूध गरम करेपर्यंत चला मी माझ्या लाईफमधल्या थोड्याफार ज्या गोष्टी मी फॉलो करते त्या तुमच्यासोबत शेअर करते. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आत्ताच आलेले आहे पिल्लूला स्कूलला सोडून आणि मग म्हटलं चला एक छोटासा का होईना ब्लॉग शेअर करूयात. तर आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन सबस्क्रायबर जॉईन झालेले आहे त्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता सध्या असं होतं कामांमुळे पर्टिक्युलर अशा टॉपिकवरती ब्लॉग वगैरे शूट करणं होत नाही, तरी पण मी कामं करता करता भरपूर अशा टिप्स वगैरे तुमच्यासोबत शेअर करत असते. I hope की त्यात टिप्स वगैरे नक्कीच तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये पण युजफुल ठरतील. आणि ज्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते त्या गोष्टी मी माझ्या रिअल लाईफमध्ये फॉलो करत असते, पहिल्यापासून फॉलो करते आणि त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. कामं करता करता जसं जसं मला पॉसिबल होईल तसं तसं. आणि आता आलेले आहे पिल्लूला वगैरे स्कूलला सोडून आणि येता येता दूध वगैरे घेऊन आले, भाजी वगैरे घेऊन आले आणि आता दूध वगैरे गरम करायला ठेवलं आहे. तर मग म्हटलं चला तोपर्यंत एक छोटासा का होईना व्हिडिओ शूट करावा. आणि तुमच्या घरात पण जर लहान मुलं असतील आणि सकाळी सकाळी तुमची पण जास्त धावपळ होत असेल तर तुम्ही पण म्हणजे अशा गोष्टी करू शकता. त्या मी व्हिडिओमध्ये पुढे तुमच्यासोबत शेअर करेलच. मी म्हणजे पिल्लूला सकाळी स्कूलला घेऊन जाण्याआधी त्याचं पटपट पटपट कमीत कमी वेळेत कसं काय आवरते ह्या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसंच किचनमधली कामं वगैरे करताना पण कमीत कमी वेळेत किचनमधली कामं कशी करता येतील ह्या पण गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेलच. ते पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर सकाळी सकाळी पिल्लू उठत नाही तोपर्यंत लवकर मला पण उठायला लागतं, कारण की तो उठायच्या आतमध्ये त्याच्यासाठी टिफिनला चपाती भाजी वगैरे बनवायला लागते, त्याच्यानंतर त्याला नाश्त्याला वगैरे पण बनवायला लागतं. आणि तो जर उठला त्याच्यासोबतच जर मी उठले तर मग नाश्ता पण राहून जातो, चपात्या पण राहून जातात आणि भाजी पण राहून जाते. त्याच्यामुळं तो उठायच्या आधीच मला उठायला लागतं. आणि आता आपल्या घरामध्ये मुलं किती वाजता उठतात याचा अंदाज आपल्याला तर आलेलाच असतो. तर तशाच पद्धतीने मला पण आता माहीत झालेलं आहे व्हियान किती वाजता उठतो. आणि आता थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळं मुलं थोडीशी उशिराच उठतात, त्याच्यामुळं मग ते उठायच्या आधी मला उठायला लागतं. आणि त्याच्यानंतर चपाती भाजी वगैरे मी बनवते आणि त्याच्यासाठी नाश्ता वगैरे बनवून एका टिफिनमध्ये ठेवते. टिफिनमध्ये का ठेवते, कारण की ज्यावेळेस पिल्लू उठतं त्याच्यानंतर तो उठल्यानंतर मग त्याचं सगळं आवरायचं असतं आणि बरीचशी कामं त्याची तो स्वतः करतो, म्हणजे मी त्याला सवय लावलेली आहे. पण म्हणजे स्कूलच्या टायमिंगमध्ये, म्हणजे स्कूलला ज्या दिवशी जायचं असतं त्या दिवशी आपल्याला पण टाईम लिमिट असतं, मुलं पण उशिरा उठतात आणि वेळ पण आपल्याकडं खूप कमी असतो. त्याच्यामुळं मग कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त पटकन आपल्याला आवरायचं असतं. म्हणून मग मी त्याला हेल्प करते सगळ्या गोष्टी करायला. नाही तर सुट्टीच्या दिवशी वगैरे त्याची त्याची कामं त्यालाच करायला लावते बऱ्यापैकी आणि जेवढं शिस्त लावता येईल तेवढं लावण्याचा प्रयत्न करते. पण लहान मुलांचं कसं असतं, त्यांचा जसा जन्मतः स्वभाव असतो तसंच ते वागत असतात. आपण कितीही शिस्त लावली तरी, म्हणजे मी माझ्या अनुभवावरून सांगते आणि नेहमीच प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत असते, कारण की खरंच काही काही मुलं खूपच म्हणजे नाही का अशी मस्तीखोर असतात. त्यांना आपण किती शिस्त लावली, काही केलं तरी त्यांची मस्ती कधीच कमी होत नाही. तर विहानच्या बाबतीत पण तसंच आहे, तो पण खूप मस्ती करतो. त्याला मी एवढं म्हणजे प्रयत्न करते सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून सांगण्याच्या वगैरे, पण तरी पण तो म्हणजे जेवढं घरामध्ये स्वतःची कामं स्वतः करतो तेवढंच त्याच्या डबल तो मस्ती पण तेवढीच करतो. तर हां, मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्हाला मी ज्या काही गोष्टी आहेत की त्या मी लवकर विहानचा आवरावं याच्यासाठी फॉलो करते, त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर त्यापैकी एक पहिली गोष्ट म्हणजे की ज्यावेळेस म्हणजे मुलांना स्कूलला जायचं असतं त्यावेळेस भरपूर वेळा असं होतं, भरपूर जण म्हणजे मुलांना आंघोळ घालतात आणि आंघोळ घातल्यानंतर मग मुलांचा टॉवेल कुठं आहे, कपडे कुठं ठेवलेत ह्या गोष्टी शोधत असतात. तर असं न करता जर आपण रात्री ज्यावेळेस मुलं झोपतात त्यावेळेसच जर त्यांचे सॉक्स, शर्ट, पॅन्ट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सगळे एका ठिकाणी एखाद्या बॅगमध्ये जर कलेक्ट करून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजे हे 5-10 मिनटं जे असतात कपडे शोधण्यासाठीचे तर ते तो वेळ जात नाही. आणि आता बाहेर थंडी भरपूर आहे आणि बऱ्याच वेळा काय होतं लहान मुलांचा युनिफॉर्म लवकर खराब होतो. म्हणजे आज जर नवीन म्हणजे वॉश केलेला ड्रेस आपण जर लहान मुलांना घालून पाठवला तर संध्याकाळी येईपर्यंत तो खराब झालेला असतो आणि आपण तो ड्रेस वॉश करून बाहेर सुकत घालतो आणि रात्रीचं बाहेर तसाच सोडून देतो दोरीवरती. तर आता सध्या थंडी असल्यामुळं बाहेर धुकं वगैरे पडतं आणि मुलांना दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लवकर स्कूलला जायचं असतं आणि धुक्यामुळे तो अजूनच ओला होतो. त्याच्यामुळं रात्रीच दोरीवरचे कपडे घरामध्ये जर काढून आणली तर दुसऱ्या दिवशी कपडे म्हणजे अशी ओलसर राहत नाही आणि मुलांना पण मग ती व्यवस्थित घालता वगैरे येतात. तर पहिली गोष्ट तीच की लहान मुलांची कपडे वगैरे दुसऱ्या दिवशी शोधण्यात 5-10 मिनटं वेळ घालवण्यापेक्षा आदल्या दिवशीच रात्री एखादी बॅग वगैरे घेऊन त्या बॅगमध्ये जर आपण काढून ठेवली आणि टॉवेल वगैरे पण त्याच्यासोबतच ठेवला, स्वेटर जर्किंग वगैरे काय घालायचं ते पण एकाच ठिकाणी नेऊन ठेवलं तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आपली पळापळ होत नाही आणि आपला वेळ पण भरपूर वाचतो. तर त्या गोष्टी मी फॉलो करते म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मी पिल्लूला स्कूलला सोडवायला जाते आणि स्कूलला सोडवून येते त्याच्यानंतर येताना मी दूध घेऊन येते आणि भाजी घेऊन येते. तर दूध म्हणजे आमचं डेली बाहेर डेली बास्केट म्हणून आहे, तर त्याच्यामध्ये डेलीचंच दूध येतं. पण त्याचं एक ॲप असतं आणि त्या ॲपमध्ये मग ज्यावेळेस आपल्याला दूध पाहिजे किंवा ज्यावेळेस दूध नको आहे, म्हणजे पाहिजे असेल तर कंटिन्युअस ते डेली येतं, महिन्याचं सबस्क्रिप्शन असेल तर. पण जर सपोज आपल्याला म्हणजे आता कसं दूध वगैरे, आता आमच्याकडं तर आम्ही कोणी चहा वगैरे घेत नाही, कधीतरी आता थंडी आहे म्हणून, आणि पिल्लू कधीतरी चहा पितो, कारण तो गावाकडे वगैरे गेला तर त्याला चहाची सवय झालेली, तर त्याच्यामुळे तो चहा वगैरे घेतो कधीतरी. तर मग चहा म्हणजे बिस्किट चहा वगैरे किंवा दुसरं काही त्याला चहासोबत दिलं तर एखाद्या वेळेस त्याला चहा बनवायला लागतो. अदरवाईज आमच्याकडं कोणी चहा वगैरे घेत नाही, त्याच्यामुळे आम्हाला दूध वगैरे काही जास्त लागत नाही. आणि डेली जर दूध आलं तर पाठीमागं व्लॉगमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, 1.5-1.5 लिटर दूध असंच घरामध्ये राहतं. आणि मग नंतर त्याच्यापासून मग हलवा वगैरे किंवा दुधाची बासुंदी वगैरे बनवायला लागते. पण आता दुधाचं पदार्थ वगैरे खाऊन खाऊन पण एवढा कंटाळा आला आहे, त्याच्यामुळं मग सध्या आम्ही ते जे डेली दूध येत होतं डेली बास्केटमध्ये, तर ते दूध सध्या बंद केलेलं आहे. कारण की मध्ये मध्ये पॉज करायचं म्हटलं की ते ॲप यांच्या बाबांच्या मोबाईलमध्ये असतं आणि मग डेली ते रात्री 10च्या आतमध्ये त्यांना रिमाइंडर द्यायला लागतं की हां आता आज दूध आहे, उद्याचं दूध बंद करा. मग ते लक्षात नाही राहिलं की परत ते दूध येणार आणि असंच एक एक दीड दीड लिटर दूध घरामध्ये साठून राहायचं. मग ते शिळं दूध पिण्यापेक्षा किंवा काहीतरी त्याचं करण्यापेक्षा मग म्हटलं असंही मी जातेच आहे स्कूलला व्हॅनला सोडवायला, तर मग येता येता मी दूध वगैरे घेऊन येईल. तर म्हणून मग मी आता ते दूध बंद केलं आणि मी स्वतः येता येता दूध वगैरे घेऊन येते. तर मग ज्यावेळेस दूध मी घरी घेऊन येते तर त्यावेळेस भरपूर वेळा भरपूर लेडीजचं असं होतं, दूध गरम करायचं असतं पण दुधाचं पातेलं बेसिनमध्ये घासायला पडलेलं असतं. तर आणि मग दूध गरम करायच्या आधी मग आपल्याला कंटाळा पण येतो दुसऱ्या दिवशी ते भांडे वगैरे घासायचा. आणि कारण जरी आपण मुलांना स्कूलला वगैरे सोडलं असलं तरी पण त्यांना घेऊन यायचंच असतं नंतर, आणि आपल्याकडं जो मधला वेळ असतो तो खूप कमी असतो आणि त्या कमी वेळेमध्ये आपल्याला पटपट कामं आवरायची असतात. मग ते दुधाचं पातेलं वगैरे घासायला परत वेळ घालवण्यापेक्षा जर आपण आदल्या दिवशी रात्रीच ज्यावेळेस आपलं पातेल्यातलं दूध थोडंसंच राहतं तर ते छोट्या पातेल्यामध्ये जर दूध ओतून हे पातेलं जर आदल्या दिवशीच रात्री घासून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी मग आपला ते पातेले घासण्याचा वेळ वाचतो. तर मग मी पण तसंच करते. आदल्या दिवशी रात्री झोपतानाच जी किचनमधली भांडे वगैरे असतात, समजा दूध वगैरे आहे तर ते दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून ठेवते, दुधाचं पातेलं वगैरे घासून ठेवते, किंवा भाजी वगैरे असते मोठ्या कढईमध्ये ती काढून घेते, ती छोट्या पातेल्यामध्ये वगैरे शिफ्ट करते. आणि त्याच्यानंतर ती जी मोठी मोठी भांडी असतात ती रात्री झोपतानाच घासून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपला हा सगळा वेळ वाचतो. अशा भरपूर छोट्या मोठ्या टिप्स आहेत, त्या मी तुमच्यासोबत डेलीच्याच ब्लॉगमध्ये शेअर करत जाईल. कामं करता करता किंवा वेळ मिळेल तसं नक्कीच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. दूध गरम करायला ठेवलं होतं म्हणून म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग शूट करूया. तर सकाळी सकाळी मी ही ताजी फ्रेश कोथिंबीर घेऊन आलेली आणि ती कोथिंबीर आणल्या आणल्या मी लगेच फ्रीजमध्ये ठेवली नाही, म्हणजे त्याच्या देठांसोबत, तर लगेचच ती कोथिंबीर निवडून घेतली आणि अशा पद्धतीच्या कंटेनरमध्ये ठेवली, जेणेकरून ती कोथिंबीर खराब होऊ नये म्हणून. ह्या गोष्टी मी का सांगते, कारण बरेच जण म्हणजे मी पाहते म्हणजे की ते कोथिंबीर वगैरे न निवडता तशीच फ्रीजमध्ये ठेवतात. त्याच्यामुळं ना फ्रीजमध्ये स्पेस पण भरपूर व्यापला जातो आणि आपल्याला जेव्हा भाजी वगैरे बनवायची असते त्यावेळेस मग ते कोथिंबीर घ्या, निवडा, नंतर ती वॉश करा, चिरा आणि मग ती भाजीला टाका. त्याच्यात खूप वेळ जातो, कारण आपल्याला सकाळी सकाळी टिफिन बनवायची खूप घाई असते. त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण बाजारातून भाजीपाला घेऊन येतो तो लगेचच्या लगेच व्यवस्थित साफ करून निवडून जर फ्रीजमध्ये ठेवला तर डेलीचा आपला खूप वेळ वाचतो. इकडे बाहेर अशा पद्धतीने सगळे कपडे सुकायला घातलेले आहेत, पिल्लूचे, माझे, वियांच्या बाबांचे. आणि बाहेर बघा अशी थंडी आहे, महाबळेश्वरला जशी थंडी असते तशीच थंडी आहे इकडे पण. आणि बाहेरचं वातावरण सोसायटीला इथलं अशा पद्धतीने आहे. थंडीमुळे कुणीच बाहेर दिसत नाहीये. इकडचा व्ह्यू, इकडच्या बाजूला अशी शेती वगैरे आहे, आता सध्या तरी दिसते. एवढी थंडी पडली आहे आणि गॅलरीमध्ये तर एवढी थंडी असते की अक्षरशः बोलता पण येत नाही, एवढी थंडी आहे. आणि बाहेर जर बघितलं तर कोणीसुद्धा दिसणार नाही थंडीमुळे. फक्त सकाळी सकाळी ज्यावेळेस मुलांना स्कूलला वगैरे सोडवायला जातात त्यावेळेस खाली थोडीफार गर्दी असते, नाहीतर इतर वेळेस थंडीमुळं सध्या तर कोण बाहेरच निघत नाही. चला तर आता राहिलेली कामं करून घेते. बोलू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.